लोकसभेचा निकाल लागलाय, केंद्रात सरकार देखील स्थापन झालंय. आता कुठे राजकीय वातावरण थोडं थंड पडेल असं वाटत होतं, पण नाही, कारण महाराष्ट्रात विधानसभेचा बिगुल वाजलाय. खरं तर लोकसभेच्या निकालानेच विधानसभेच्या राजकारणाची सुरुवात झाली. महाविकास आघाडीने 30 जागा मिळवल्या तर महायुतीला फक्त 17 जागा मिळवता आल्या. यात भाजपला 9, शिंदे सेनेला 7 आणि अजितदादांना 1, तर इकडे काँग्रेसला 13, ठाकरेंच्या सेनेला 9 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 8. अशा प्रकारे महाविकास आघाडीत काँग्रेस सर्वात जास्त जागा मिळवत महाविकास आघाडीमध्ये मोठ्या भावाच्या भूमिकेत आलाय, असं विधानच काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष nana patole यांनी केलेलं. यामुळे अडचणीत आले ते uddhav thackeray, कारण ते आजवर मोठ्या भावाच्या भूमिकेत दिसत होते, पण आकडा हा काँग्रेसकडे जास्त आहे. आता काँग्रेसला मोठा भाऊ मानण्यात ठाकरेंचं मन तयार होईना. यातच पहिली ठिणगी पडली होती ती ठाकरेंनी विधान परिषदेच्या उमेदवाराची घोषणा करून. उमेदवारीवरून uddhav thackeray फोन घेत नाहीयेत अशी तक्रार nana patole यांनी माध्यमांसमोर केली होती. विधान परिषदेच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये खल झाला. त्यानंतर ठाकरेंनी विधान परिषदेच्या कोकण जागेवरून माघार घेतली, तर काँग्रेसने नाशिकच्या जागेवरून माघार घेतली. त्यामुळे हा वाद आत्ता तरी मिटलाय. पण असं असलं तरी यातून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, निमित्त विधान परिषदेचं होतं, पण ठाकरेंचं हे आत्तापासून असं वागणं, काँग्रेसवरती दबाव तंत्राचा वापर करणं म्हणजे त्यामागे विधानसभेचं गणित आहे. ठाकरेंनी विधानसभेचं रणशिंग फुंकलंय, पण विधानसभेच्या जागा वाटपात ठाकरे किती जागांवर दावा करतील हा खरा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर सापडतं ते 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या आणि पराभूत झालेल्या जागांमध्ये. हेच उत्तर म्हणजे महाविकास आघाडीतल्या जागा वाटपाचं समीकरण असणार आहे. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagav batti. विधानसभा जागा वाटपाचं समीकरण आणि त्यावरती चर्चा महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांमध्ये होईलच, पण त्याआधीच uddhav thackeray वातावरण निर्मिती करतायत. पण कशासाठी? तर लोकसभेच्या निकालाची आकडेवारी जर तुम्ही पाहिली तर महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंची सेना तिसऱ्या क्रमांकावरती फेकली गेली आहे. कारण उद्धव ठाकरेंनी लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीत 21 म्हणजे सर्वात जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या होत्या. त्यातील निवडून किती आल्या? 9. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 10 जागांवरती उमेदवार उभे केले, निवडून आणले 8. काँग्रेसने 17 जागा लढवल्या आणि निवडून आणले 13. याचा अर्थ काय, तर उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट हा महाविकास आघाडीत सर्वात कमी होता. आता याचाच आधार घेत जागा वाटप करायचं ठरलं तर ठाकरेंना जास्त जागांचा हट्ट करता येणार नाही. मग ठाकरे काय करतील? जितक्या जागा वाट्याला येतील त्या जागा घेऊन महाविकास आघाडीचा भाग म्हणून लढतील की स्वतंत्रपणे स्वबळावरती विधानसभा निवडणुकीत उतरतील, असे दोन प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेत. महाविकास आघाडीचा भाग म्हणून उद्धव ठाकरेंची शिवसेना विधानसभा निवडणुकीत उतरली तर जागा वाटप कसं होईल आणि यामध्ये काय अडथळे निर्माण होऊ शकतात हे पाहूयात. 2019च्या विधानसभा निवडणुकीला ठाकरेंचे 56 आमदार निवडून आले होते. त्यामुळे निवडून आलेल्या या जागांवर ते दावा करतील हे स्पष्ट आहे. पण काँग्रेसचा यावरती आक्षेप असू शकतो, कारण निवडून आलेल्या त्या 56 आमदारांपैकी 40 आमदार हे सध्या शिंदेच्या शिवसेनेचा भाग आहेत आणि विशेष म्हणजे 2019ला ठाकरेंचे 15 आमदार हे थेट काँग्रेसच्या उमेदवाराविरुद्ध निवडून आले होते. याच 15 आमदारांमधील 4 आमदार सध्या ठाकरेंसोबत आहेत, तर बाकी 11 आमदार हे शिंदेच्या शिवसेनेत आहेत. मग काँग्रेस काय करेल, तर ज्या जागांवर दुसऱ्या क्रमांकाची मतं काँग्रेसला मिळाली त्या 11 जागांवर काँग्रेस दावा करेल. शिवाय ज्या लोकसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे आमदार आहेत, जिथून काँग्रेसच्या उमेदवाराला मताधिक्य मिळाले त्या जागांवर सुद्धा काँग्रेस दावा करेल. पण इथं ठाकरेंची खेळी काय असू शकते, तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचं चित्र वेगळं असतं असा निष्कर्ष समोर करून uddhav thackeray गट 2019ला मिळालेल्या जागा आणि मतदानाची टक्केवारी सांगून जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेऊ शकतं. मतदानाच्या टक्केवारीचा मुद्दा जास्त व्हॅलिड बनवला जाऊ शकतो, कारण 2019ला शिवसेनेला 16.41% मतदान मिळालेलं, तर काँग्रेसला 15.87% मतदान झालेलं. मतदानाच्या टक्केवारीत शिवसेना आघाडीवरती होती, पण इथेही मेख अशी आहे की गत निवडणुकीत मिळालेली टक्केवारी यावेळी लागू होईल का, कारण आता राजकीय समीकरणं बदलली आहेत. पक्ष, चिन्ह आणि नवीन आघाड्या यामुळे सर्वांना समान संधी मिळावी यावरती काँग्रेस जास्त भर देऊन जागांचं समसमान वाटप व्हावं असा प्रस्ताव समोर करेल. त्यात गेल्या काही काळात राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीने सोबत निवडणुका लढवल्या असल्यामुळं त्यांच्यात फारसा संघर्ष होणार नाही. फक्त प्रश्न उरतो तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा. मग अशा परिस्थितीत ठाकरे काय निर्णय घेतील? मग ठाकरेंसाठी दुसरा पर्याय उरतो तो स्वबळावरती विधानसभा निवडणूक लढवण्याचा. असं जर झालं तर हा पर्याय ठाकरेंनी निवडण्यामागची खरी पार्श्वभूमी असणारे ते 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाची, कारण या निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वच पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढवल्या होत्या. तेव्हा ठाकरेंचे 63 आमदार निवडून आले होते, जे राज्यात दुसऱ्या क्रमांकावर असलेला पक्ष ठरला होता. 63 आमदार निवडून आणत शिवसेनेने 19.35% मतदान देखील घेतलेलं. या निवडणुकीत ठाकरेंनी 282 उमेदवार मैदानात उतरवले होते, त्यातले 63 निवडून आणले तर बाकी पराभूत झाले होते. पण पराभूत उमेदवारांमध्ये सुद्धा 69 ठिकाणी ठाकरेंच्या उमेदवारांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. यातले 23 उमेदवार तर असे होते जे अगदी 10,000 मतांच्या फरकाने पराभूत झाले होते. म्हणजे स्वतंत्र लढून सुद्धा ठाकरे 2014ला सगळ्यांवर भारी पडले होते. हीच हिंमत uddhav thackeray या निवडणुकीत दाखवू शकतात, कारण जर विधानसभा निवडणूक स्वबळावरती लढवली तर पक्षवाढीसाठी संधी मिळेल. नवीन मिळालेल्या पक्षाचं नाव आणि चिन्ह गावागावांपर्यंत पोहोचवलं जाईल, जेणेकरून याचा फायदा येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मिळू शकतो. त्यामुळे स्वबळावरती लढण्याचा विचार ठाकरे नक्कीच करू शकतात. पण झालेल्या पक्षफुटीमुळे ठाकरेंच्या समोर आव्हानं देखील तितकीच आहेत. 2014 मध्ये शिवसेना एकसंघ होती, आता त्यात उभी फूट पडली आहे. त्यात आजवर गावखेड्यात पोहोचलेलं धनुष्यबाण चिन्ह शिंदेच्या शिवसेनेकडे, त्यामुळे मतविभाजनाचा धोका निर्माण होऊ शकतो, हेच लोकसभेच्या निवडणुकीतही दिसून आलेलं. सोबतच संघटनात्मक पातळीवरती ठाकरेंची सेना कमकुवत आहे. पक्ष फुटल्यामुळे बरेच नेते आणि पदाधिकारी शिंदेच्या शिवसेनेत गेल्यामुळे ठाकरेंना उमेदवार शोधण्यामध्ये कसरत करावी लागेल. अगदी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती महाविकास आघाडीतनं बाहेर पडणं म्हणजे आगीतून फुफाट्यात गेल्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते.
लोकसभेमध्ये जे ठाकरेंना यश मिळालं त्यात त्यांच्या उमेदवारांना काँग्रेसची मतं शिफ्ट झाली तसं सांगितलं गेलं. शिवाय ठाकरेंच्या नव्या हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे दलित आणि मुस्लिम मतदान यावेळी ठाकरेंना झाल्याचं सांगितलं जात आहे आणि याचमुळं हाच मतदार विधानसभेतही टिकून ठेवायचा असेल तर ठाकरेंना महाविकास आघाडीसोबत एकत्रित राहणं गरजेचं आहे. त्यामुळे ठाकरे स्वबळावरती निवडणूक लढवण्याची शक्यता तशी कमीच दिसतीये. पण तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे विधानसभेत महाविकास आघाडीला सोडून स्वबळावरती निवडणूक लढण्याची रिस्क घेतील का, की मग महाविकास आघाडीत राहून जागा वाटपामध्ये कॉम्प्रोमाइज करतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या lagav battiच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.